महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. हा फॉर्म्युला आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार असून आमचा आमच्या सूत्रांवर विश्वास आहे. खरी आकडेवारी समोर आल्यावर तुमचाही यावर विश्वास बसेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस महाराष्ट्रात होते. त्यांनी विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश इथल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, वस्तुस्थिती जाणून घेतली आणि परवा रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी प्रदीर्घ चर्चा करून जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब केलं. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि यात लहान घटक पक्षांना किती जागा मिळणार हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आमची माहिती ही अत्यंत विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या आकडेवारीवर आधारित आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही आठवड्याभरात 1000 सबस्क्रायबर्स जोडलेले आहेत. असंच प्रेम आणि पाठिंबा राहू द्या. तसंच आम्ही या व्हिडिओतून दिलेल्या आकडेवारीवर तुम्हाला काय वाटतं यावर नक्की कमेंट करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरामागे आहे मनोज. आज आम्ही घेऊन आलो आहोत अत्यंत ऑथेंटिक अशी आकडेवारी आणि माहिती. महायुतीने जागा वाटपावर शिक्कामोर्तब केलंय. जागा वाटपाचा हा फॉर्म्युला नवरात्रीमध्ये जाहीर केला जाणार आहे. कोणत्या जागेवर कोणता उमेदवार लढवणार याबाबत महायुतीतले तिन्ही घटक पक्ष आणि लहान पक्ष आता लक्ष केंद्रित करत आहेत. आमच्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जागा वाटप असं आहे. भारतीय जनता पार्टी 155 जागा, एकनाथ शिंदेंची shivsena 85, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस 42 तर इतर लहान पक्षांना 6 जागा देण्याचा निर्णय महायुतीने घेतलेला आहे. 288 जागांच्या या जागा वाटपावर तिन्ही घटक पक्षांनी शिक्कामोर्तब केलं असून आता जागा वाटपावरून महायुतीमध्ये कोणताही वाद नसून तिन्ही घटक पक्ष आता उमेदवार निश्चितीवर भर देत आहेत. म्हणजेच काय, तर जागा वाटपाची एकत्रित पत्रकार परिषद ही नवरात्रीमध्ये जाहीर होईल आणि त्यानंतर लगेचच प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांची यादी जाहीर करेल. आमच्या अंदाजानुसार तिन्ही पक्षांच्या पहिल्या यादीमध्ये विद्यमान आमदारांची नावं असतील. आता महायुतीच्या या जागा वाटपाची प्रक्रिया नेमकी कशी असावी असा प्रश्न तुमच्या मनात आला असेलच, कारण तिन्ही पक्ष आपापल्या इच्छा व्यक्त करत असताना आपल्याला यापूर्वी दिसल्या होत्या. मात्र राजकारणातले चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे अमित शहा 2 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. लोकसभा निवडणुकीच्या काळात काही ठिकाणी उमेदवारांची नावं जाहीर करण्यामध्ये उशीर झाल्यामुळे काही जागा गमवाव्या लागल्या होत्या. तसा प्रकार आता होऊ नये म्हणून आचारसंहिता लागण्यापूर्वीच जागा वाटप आणि पहिली यादी ही 2 महत्त्वाची कामं पूर्ण झाली पाहिजे अशा उद्देशाने अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केली. या चर्चेचं फलित म्हणजे तिन्ही पक्षांनी मान्य केलेलं जागा वाटप. अर्थात जागा वाटपाचा हा फॉर्म्युलाला काही एका बैठकीत फायनल केलेलं नाहीये, तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकांच्या फेऱ्या या मुद्द्यावर झाल्या आणि एक फॉर्म्युला तयार करण्यात आला. त्यात काही जागांचा वाद होता जो अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये दूर केला. आता जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्यामुळे तिन्ही पक्षांना वेळ मिळाला असून उमेदवारांची यादी बनवण्याचं काम हे सुरू आहे.
तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही 10,000चा टप्पा पार केलेला आहे. अवघ्या आठवड्याभरातच आणखीन 1000 नवीन सदस्य gheun taak या परिवारात सहभागी झाले. याबद्दल तुमचे खरोखरच आभार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.